बहुप्रतीक्षित छावा हा सिनेमा नुकताच प्रदर्शित झालाय. सिनेमा रिलीज होण्यापूर्वीच प्रेक्षकांची या सिनेमाला पसंती मिळाली होती. तर या चित्रपटात विकी कौशल, रश्मिका मंदाना यांच्यासोबत अनेक मराठी कलाकार सुद्धा झळकतायत. सिनेमातील आपल्या मराठमोळ्या कलाकारांचं आता सर्वच स्तरातून कौतुक करण्यात येतंय. संतोषने सोशल मीडियावर शेअर केलेल्या सिनेमाच्या पोस्टरवर अनेकांनी कमेंट्स करत त्याचं खूप कौतुक केलंय. तर अभिनेता सुव्रत जोशी आणि सारंग साठे यांच्या अभिनयाचं सुद्धा सगळीकडे कौतुक करण्यात आलंय. अनेकांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत कलाकारांचं कौतुक केलंय. सिनेमात संतोषने रायाजी ही भूमिका साकारली आहे. तर अभिनेते किरण करमरकर यांनी अनाजी पंतांची भूमिका साकारली आहे. तर अभिनेत्री नीलकांती पाटेकर यांनी सिनेमात धाराऊ यांची भूमिका साकारली आहे. सारंग साठेने गणोजीराव शिर्के आणि सुव्रतने कान्होजीराव शिर्के म्हणजेच महाराणी येसुबाई यांचे भाऊ यांच्या भूमिका साकारल्यात. तर अभिनेता आशिष पतोडेने सिनेमात अंताजी आणि शुभंकर एकबोटेने धनाजी ही भूमिका साकारली आहे. सिनेमातील आशिष आणि शुभंकरच्या अभिनयाचं सुद्धा सगळीकडे विशेष कौतुक करण्यात येत आहे. सिनेमात बहिर्जी नाईक यांची भूमिका अभिनेते शिवराज वाळवेकर यांनी साकारली आहे. तर अभिनेते मनोज कोल्हटकर यांनी बालाजी ही भूमिका साकारली असून आस्ताद काळेने सूर्या ही भूमिका साकारली आहे. या सर्व कलाकारांच्या अभिनयाचं सध्या सगळीकडेच कौतुक करण्यात येत आहे. तर यासोबतच अभिनेता विकी कौशल, रश्मिका मंदाना यांच्या अभिनयाने सुद्धा प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तर सिनेमात अभिनेते आशुतोष राणा यांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची भूमिका खूप उत्तमरित्या साकारली आहे. तर सिनेमात आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा आवाज ऐकू येतो. हा आवाज स्वतः दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी दिलाय. तेव्हा छावा हा सिनेमा तुम्ही पाहिलात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.